आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
यापुढेही जयसिंगपूर शहराच्या विकासाची गती कायम राहील, नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूरहून पत्रकार हुसेन शेख कळवतात की जयसिंगपूर नगरपालिकेत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यात बोलताना नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचा ठाम निर्धार व्यक्त केला. 2019 नंतर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर शहरात सुमारे 350 कोटी रुपयांची विकासकामे मार्गी लागली असून ही विकासाची गती पुढील काळातही कायम ठेवली जाईल, असा विश्वास नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला. छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जयसिंगपूर शहराची आखीव रेखीव ओळख जपली जाईल. शहरातील सर्व झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड व हक्काची घरे देण्यासाठी नगरपालिका कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. निवडणुकीत दिलेल्या शब्दाप्रमाणे येत्या 9 तारखेपासून शहरातील सर्व रस्त्यांच्या कामांना सुरुवात होणार असून पक्षभेद विसरून भ्रष्टाचारमुक्त व लोकाभिमुख प्रशासन देण्यात येईल, असे नगराध्यक्षांनी स्पष्ट केले. शहरात उभारण्यात येणाऱ्या 800 बेड क्षमतेच्या रुग्णालयामुळे आरोग्य सेवा, रोजगार निर्मिती आणि शहराच्या अर्थकारणाला मोठी चालना मिळणार आहे. महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी प्रशिक्षण व स्वयंरोजगार योजनाही राबवण्यात येणार आहेत. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, 9 वर्षानंतर झालेल्या निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीने सर्व 21 जागांवर विजय मिळवून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. जयसिंगपूरला बारामती विकास मॉडेलप्रमाणे सक्षम व आधुनिक शहर बनवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. प्रारंभी मुख्याधिकारी टीना गवळी यांनी स्वागत केले. नूतन नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांना संविधानाची प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षरी करून अधिकृतपणे पदभार स्वीकारला.
जयसिंगपूर नगरपालिकेचा कारभार आज स्वीकारला. त्यानिमित्तानं सन्माननीय आमचे नेते राजेंद्र यड्रावकर साहेब, सावकार मंडळी साहेब, सर्वच प्रमुख मंडळी उपस्थित होते आणि त्यानिमित्तानं हा पदभार स्वीकारत असताना जयसिंगपूर शहरानं दिलेलं प्रचंड मताधिक्य आणि आमच्या सर्व नगरसेवक असू देत किंवा मी नगराध्यक्ष म्हणून मला दिलेला आशीर्वाद हा न विसरणारा आशीर्वाद या मतदानरूपी जनतेने जयसिंगपूरच्या दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा म्हणजे जे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या माध्यमातून त्यांना विकासात्मक जयसिंगपूर घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि हे सगळं त्यांनी आमच्यावर जो आशीर्वाद व्यक्त केला तो सगळा त्यांच्यावर परत आम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या जयसिंगपूर शहराचा विकास करणं आणि त्याची उतराई होणं हेच खऱ्या अर्थानं आमचा आजचा पदभार स्वीकारण्याचा प्रमुख हेतू होता.
इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जयसिंगपूरच्या विकासासाठी आणि चांगल्या डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन ठेवून जयसिंगपूरचा चेहरामोहरा बदलण्यासाठी, विकासात्मक शहर हे घडवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन काम करू.
ह्या ब वर्ग नगरपालिका असलेल्या नगरपालिकेमधल्या सुद्धा नागरिकांना तेवढाच अधिकार आहे. ह्या दृष्टिकोनातून गेल्या 6 वर्षामध्ये एक आमूलाग्र बदल ह्या शहरामध्ये, ह्या शहरातल्या सामान्य लोकांच्या गरजा ओळखून काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच काळात म्हणून ह्या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि अजून अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, पाणी पुरवठा. पण एकच मुद्दा ह्या नगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकीमध्ये चर्चेला गेला, तो म्हणजे ह्या सगळ्या नगरपालिकेच्या रस्त्यांचा प्रश्न हा चर्चेला गेला आणि त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये एकंदरीत 21 26 21 व्हायला सुद्धा त्याचा परिणाम कमी अधिक प्रमाणामध्ये थोडा बहुत का असेना पण बसला. पण निश्चितपणे जे सुज्ञ मतदार जे होते, सुज्ञ नागरिक जो होता, त्याला माहिती होती की भविष्य काळामध्ये हे का काम थांबलं आहे याची जाणीव निश्चितपणे होणार होती. आणि त्यामुळं सगळ्या लोकांनी, सगळ्या जयसिंगपूर शहरातल्या लोकांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सर्व 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष प्रचंड अशा मतानं या सगळ्यांना विजयी केलं. आणि विशेषतः नगराध्यक्षाला तर राज्यामध्ये 9व्या क्रमांकावर उच्चांकी मतदान आणि जर टक्केवारीनं 7व्या क्रमांकावर उच्चांकी मतदान या नगरपालिकेचं नेतृत्व करायची संधी ही राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून संजय पाटील यड्रावकर आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांना दिल्या. ज्यावेळा लोक संधी देत असतात आणि एवढ्या मोठ्या प्रचंड मताधिक्यानं संधी देत असतात, त्यावेळा आपली जबाबदारीची जाणीव सुद्धा तेवढ्याच महत्त्वाची आणि तेवढ्याच जबाबदारीनं पुढची 5 वर्षे लोकांच्या गरजा काय आहेत हे ओळखून काम करण्याची जबाबदारी सुद्धा आता आपल्यावर आहे असं म्हटलं तर फारसं वावगं नाही. आज अनेक गटरीचा, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आपण निकालात काढू, पाणी पुरवठ्याचा निकालात काढू, पण येणाऱ्या 16 तारखेला कधी आहे तुमचं पहिली मीटिंग? 9 तारखेला. पहिली मीटिंग 9 तारखेला आहे आणि 9 तारखेपासून आपण या सगळ्या गावातले जे रस्त्याचं काम आहे ते 9 तारखेपासून आपण सुरुवात करतो. कारण निवडणुकीच्या काळामध्ये आपण वचन दिलेलं होतं की आचारसंहिता झाल्यानंतर तातडीनं आपण हे सगळे रस्ते हे येणाऱ्या काळामध्ये चालू करू. त्यासाठी म्हणून रस्ते अनुदान सुद्धा येणाऱ्या काळामध्ये 2-4-8 दिवसामध्ये नवीन GR काढून जेवढे आपल्याला रस्त्याला जे पैसे लागणार आहेत त्या सगळ्या पैशाची व्यवस्था ही त्या ठिकाणी करून आलो येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये ते सुद्धा आपल्या दृष्टीने कंप्लीट झालं.
अनेक वर्ष कारण शेवट ह्या गावातल्या लोकांच्या अनेक वर्ष कोण आमदार आहे, कोण नगराध्यक्ष आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण ह्या गावामध्ये राहतो, आपण ह्या गावामध्ये आपल्या अनेक पिढ्या ह्या गावामध्ये राहिलेल्या आहेत आणि भविष्य काळामध्ये अनेक पिढ्या आपण ह्या गावामध्ये सहवास करणार आहे. त्यामुळं कोण पदावर कुठल्या आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा माझ्या गावातली सुविधा काय आहे आणि मी माझ्या पुढच्या पिढीसाठी म्हणून काय सुविधा निर्माण करावी ही बघण्याची भूमिका ही आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या नागरी सुविधा आहेत, मग आज केवळ नुसते रस्ते केले, पाणी केलं, गटर केलं म्हणजे काम संपलं असं नाही. आज अनेक तरुण पिढी आपल्यातली सुद्धा अतिशय सुशिक्षित आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक आपल्यातली मुलं ही वेगवेगळ्या स्तरावर आज राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा काही मुलं आपल्यातली गेले, पण त्यांना ज्या पद्धतीच्या भौतिक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना त्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं अजूनही त्यांना मिळत नाही. आज आपल्या जे नगरपालिकेच्या शाळांची जर अवस्था आपण बघितली तर अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची या शाळेच्या सगळ्या अवस्था आहेत. मी परवाच या नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना सूचना केली, हे सगळ्या शाळांचं एकत्रीकरण करून एक मॉडेल शाळा, काही डिजिटल शाळा आपल्याला करता येते का, जेणेकरून ती शाळा बोलकी असावी, कॉम्प्युटराईज असावं, सगळं त्याला जरी आपल्या शिक्षणाच्या जो क्रम आहे त्यामध्ये जरी इंग्लिशचा प्राधान्यानं जरी समावेश नसलं तरी सुद्धा आपल्याला वैयक्तिक खाजगी एखादा शिक्षक लावून आपल्याला ह्या सगळ्याच्या ह्या मुलांना पहिल्यापासून बेसिक इंग्लिशचं सुद्धा ज्ञान, कारण आत्ताच्या एकंदरीत जर समाजाची जर मानसिकता बघितली तर रोजचा 500 रुपये मोलमजुरी करणारा सुद्धा माणसाला आज वाटतंय की माझा पोरगा जर इंग्लिश मिडियममध्ये जर शिकला तरच खऱ्या अर्थानं माझ्या पोरग्याला इंग्लिश आलं तरच माझा मुलगा हा भविष्यामध्ये काहीतरी होऊ शकेल, काहीतरी प्रगती करू शकेल, माझ्या कुटुंबाची प्रगती करू शकेल. ही मानसिकता समाजामध्ये आज निर्माण झाली आहे.